प्रेक्षक, सकाळपासून या ठिकाणी कोपरगावच्या नगरपालिकेची जी रणधुमाळीची मतमोजणी चालू होती त्याच्यावरती सगळ्यांचं लक्ष लागून होतं, कोण बाजी मारणार आहे आणि कोणाची आघाडी होणार आहे. आता नुकताच निकाल हाती आलेला आहे, त्यामध्ये 409 मतांनी या ठिकाणी पराग संधान यांनी या ठिकाणी बाजी मारलेली आहे. अर्थात कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या या रणधुमाळीमध्ये कमळाने या ठिकाणी विजय, अर्थात कमळ या ठिकाणी फुललं आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी राष्ट्रवादी देखील त्यांच्या बरोबरीने होती. सुरुवातीपासूनच जे आहे तर कमळ आणि घड्याळ म्हणजे अर्थात राष्ट्रवादी आणि कमळ भाजपा यांच्यामध्ये चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. यामध्ये विशेष करून परागजी संधान जे आहेत हे 409 मतांनी विजय झाल्यामुळे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोष करत आहेत. या निवडणुकीमध्ये अनेकदा विरोध जनतेने मात्र भाजपाला या ठिकाणी पसंतीचा पहिला कौल या ठिकाणी दिलेला आहे. पुढे येणारे आकडेवारी जे आहे ते आपण थोड्याच वेळात प्रकाशित करणार आहोत. नागरिक, तोपर्यंत धन्यवाद.